अरे हाय कर.
हाय. कोण आहे? कोणच नाही.
कुठं चाललाय?
ते कबूतर बघायला.
कपडे घाण आता होत आहे टाइम, कपडे घाण करू नको. ओय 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 परी पडशील परी. ए ए आले. हाय एव्हरीवन, साईचा स्कूलचा टाईम झालेला आहे. साईला स्कूलला सोडायला चाललेले आहे. हे बघा, इथं घर आहे. घरापासून थोडंसं अंतरावर घरापासून थोड्याशा अंतरावर इथं येऊन थांबावं लागतं, कारण ते बस ना आतमध्ये वळवायला येत नाही त्यांना, म्हणून ते म्हणतात की तुम्ही इथे येऊन थांबत जावा, कारण त्यांना बस वळवता येत नाही. त्याच्यामुळे साईला स्कूलला सोडायला चाललेले आहे. साई तो घसरून पडला ना आता?
हा, तिकडं.
कुठं पडला रे बाळ? <laughs> साई ना पाय घसरून पडला आता. सोड ना बाळ हात.
मम्मा, मम्मा, मला फोटो काढायचा दे ना.
हो काढू. हो य.
तिकडं फोटो काढायचा आहे तिकडं.
कुठं?
तिकडं.
बरं ठीक आहे, काढू चल. हे बघा, इथं म्हणजे आमचं जे घर आहे ना त्याच्या थोडंसं पुढे इथं कमान आहे आणि इथे आम्ही वाट बघतो बस यायची साईची.
माझ्या हातात एक.
साडेआठला स्कूल असतं साईचं, पण सगळ्या मुलांना गोळा करत करत येऊस तर उशीर होतो ना, तर त्याच्यामुळे थोडंसं लेट होतं. पण आता पर्याय नाही, कारण की साईला सोडायला मला जाता येत नाही आणि परत मग काळजी पण वाटते. मी गावात काही काम करायला गेले तर त्याला घरी आणून सोडण्यासाठी परत काळजी वाटते. त्याच्यामुळं मी जरी माझं काम करत असले तरी त्याला घरी आणून सोडायला म्हणजे बस आहे, त्यामुळे काही काळजी वाटत नाही, त्यामुळे बस लावलेली आहे. लेट होतो पण ठीक आहे आता सध्याला. हे बघा कसा बसलेला आहे, उभा राहायचा सुद्धा कंटाळा येतो याला. हाय कर, हाय कर.
हाय. हाय.
याला उभं राहायचा सुद्धा कंटाळा येतो, त्याच्यामुळे आलं की लगेच बसतो इथे खाली बस येऊस तर. आणि एक तर धिंगाणा खेळत असतो, पण आता बसतो तरी शांत एका ठिकाणी.
मी सकाळी थोडंसं लेट उठले होते, उशीर झालता उठायला, पण परीला खायला केलं, साईला खायला केलं आणि सासूबाईंनी डब्बा केला होता साईला, त्याच्यामुळे त्याचं तर टेन्शन मिटलेलं होतं. फक्त ह्यांना खायला केलं दोघांना. साईनं पण ओट्स खाल्ले थोडेसे, परीला पण खाऊ घातलेला आहे,
दे ना मम्मा.
परीला पण खाऊ घातलेला आहे आणि त्याच्यामुळं परी पण बसलेली आहे. आता मागं लागलेली होती इकडे येताना. साईला म्हणलं होतं मी त्याची आजी इथं बसवते त्याला, पण तो ऐकत नाही, रडायला लागला तूच चल म्हणून सोडायला, म्हणून मी आलेले आहे. अजून म्हणजे टिफिन करायचा आहे म्हणजे मला, कारण की म्हणजे माझी सिस्टर आहे ती पण माझ्यासोबतच असते, तर तिला जायचं आहे ड्युटीला, जॉबला, तर तिला पण मला डब्बा करून द्यायचा आहे. तर <clears throat> नऊ वाजता, आणि साई काय ऐकत नाही, त्याच्यामुळे त्याला इथं सोडवायला आलेले. खडूस आहे साईले, साईले खडूस आहे, है ना, खडूस आहे ना तू? आजी येते बोलली होती ना मी तुला सोडायला, आ मग आ
येऊ दे मग.
<laughs> लय खडू आहे साई, ऐकत नाही बिलकुल, इतका त्रास द्यायला लागलाय ना. बसलेलो होता वाट बघत बसची, साईच्या स्कूलच्या. आलेली आहे साईची स्कूलची बस आणि मी पण ब्लॅक टी पिऊन आलेले आहे. आणि स्कूलची बस दाखवू तुम्हाला, हे बघा, हे बघा, ही साईची स्कूलची बस आहे आलेली. हे घ्या टिफिन. हां हां जा आतमध्ये,
मीठ टाकू का तोंडात?
<laughs> पलीकडे सरकून बस.
मीठ तर मी खा.
जांभळ्या नाही, मीठ टाकायचं.
बाय बाय.
इथं बस. इथं बस.
साई चाललेला आहे, साईची स्कूल बस आलेली आहे. तर मी चाललेले आहे घरी. हे बघा, हे आता नवीन बांधकाम झालेलं आहे. तेव्हा बांधकाम चालू होतं ना, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं होतं, इथं बांधकाम चालू होतं, ते ते कंप्लीट झालेलं आहे, ते राहायला पण आलेले आहे तिथे. आणि तसंच पुढे जो व्हाईट कलरचा आहे तो माझं घर आहे. कसं आहे ना, इकडच्या इ इथल्या साईडला म्हणजे खूप छान वाटतं बरं का राहायला, कारण की इथं गर्दी नाही आहे जास्त, घरं नाही आहे, तर त्याच्यामुळे असं वातावरण पण मस्त वाटतं इथं राहायला. त्याच्यामुळे मला इथं करमतं बरं का. आणि रात्री तर एवढं छान व्ह्यू वाटतो ना, म्हणजे असं म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर खूप टेन्शन असेल किंवा म्हणजे कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम असेल तर ते म्हणजे असं काही काही ठिकाणी त्यांना असं शांत राहावं वाटतं, तर तेव्हा आपण इथं शांत राहिल्यावर पण खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे इथं संध्याकाळी म्हणजे शांत बसायला पण खूप छान वाटतं.
आलेले आहे मी घरी. आता मला टिफिन करायचा आहे, म्हणजे मला चपात्या बनवायच्या आहेत. कणिक तिंबून ठेवलेली आहे. तर हे किचनचं फडकं आहे, ते मी पुसायला घेऊन चाललेले आहे. आणि इथं बघा ना, रोज लावलेला होता ना मी तेव्हा, मी तुम्हाला गार्डनिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघा ना किती गुलाब येते त्याला. हे पहा, इतके रोजच आले त्याला. हे पहा, आणि इतकेच रोज याला येतात. आणि झाड किती छोटं आहे हे बघा, मोठं पण नाही आहे. आणि हे बघा, इथली गटर काढलेली आहे ना, तर त्याच्यावरती फरशा टाकलेल्या आहेत. तर तेव्हा इथं गवती चहा वगैरे लावलेला होता ना, तो गेलेला आहे. पुदिना आहे थोडा थोडा, तो आता यायला लागलेला आहे. हे पाहू शकता. हे बघा, सकाळी फार गडबड असते साईच्या स्कूलची वगैरे. हे बघा किती राडा असते. परीचा वेगळाच राडा, साईचा वेगळाच राडा. हे बघा, मी सेटअप करून गेलेले होते. आता फक्त मला चपात्या करायच्या.